मला की देवेंद्रजी काही केंद्रात नाही ते राज्यातच आहे राज्यातले मंत्रीपदाबरोबर ते संघटनेचं काम आणि राज्याचं नेतृत्व करत आहे मला अडीच वर्षापूर्वीचा काळ आढळतो की त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि वेळेवर त्यांचं नाव उपमुख्यमंत्री पदासाठी आलं आणि ना इच्छे नसताना इच्छा नसताना ते उपमुख्यमंत्री झाले त्यांची खुर्ची त्या ठाणेकरांच्या खुर्चीवर त्यांची नजर असावी आणि यासाठी त्यांना मोकळं व्हायचं असेल हा एक प्रश्न दुसरं असा आहे की राज्यामध्ये असताना शेवट विधानसभेचं काम करायचं म्हणतात तर इथे पण मंत्री त्यासाठीच होतं विधानसभेचं काम करायसाठी उपमुख्यमंत्री विधानसभेतूनच होता आणि याबरोबर त्यांना काम करता येईल पण मला वाटतं आलेलं अपयश आहे त्यामुळे ते थोडे त्यातून मुक्त होण्याची भाषा करत असतील देवेंद्रजी फार कर्तृत्व आणि एक लढाऊ नेता आहे महाराष्ट्रातील राजकारणामधला ते कुठल्याही असू होते त्यांच्या आणि महाविकास महायुतीच्या एकूण सरकारच्या उत्तम कामगिरीमुळे आम्हाला जे यश मिळालं तर ते तिथे राहावेत आणि अशीच उत्तम कामगिरी करावी म्हणजे विधानसभेमध्ये आम्हाला भरपूर यश मिळेल